Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण?
नदी किती छान आहे.
एकदम ठीक ना? सो आत आमच्या पुढच्या रत्नागिरीच्या जर्नीमध्ये तुम्ही जॉईंड आहात.
नदी आहे, चल आपण नदीमध्ये आंघोळ करू.
कालच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलाच असाल की आम्ही रत्ना मुंबई टू रत्नागिरी जर्नी केली आणि प्लस आम्ही रत्नागिरीमध्ये आता आलेलो आहे. आणि रत्नागिरीमध्ये आम्ही ह्यासाठी आलो आहे की आमचे काही कागदीपत्राचं काम राहिलेलं आहे, प्लस आम्ही प्लॉट बघायच्या हिशोबाने इथे आलेलो आहे.
ते बघा ना, नदी बघा ना किती छान आहे. नदी बघ. हो, छान आहे ना नदी.
तर आज आमचं तेच काम आहे. म्हणजे रत्नागिरीमध्ये आम्ही येऊन एक दिवससुद्धा झाला नाही आहे आणि आम्ही कामाला लागलेलो आहे. काकांच्या घरातून निघून थेट आम्ही जात आहे आता प्लॉट बघण्यासाठी, कारण ज्या उद्देशाने मी आम्ही इथे आलेलो आहे ना तीन दिवसासाठी, तर आम्ही त्याचा एकही दिवस वाया घालवणार नाही आहे. तर काकाच्या घरातून निघाल्याच्या नंतर आता आम्ही चाललो आहे आमच्या गावामध्ये. तिकडे डॉक्युमेंट्सचं काम करून आम्ही थेट प्लॉट बघायला जाणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या गावामध्ये निवेंडीला. तर आता आम्ही पोचलेलो आहे गावांच्या वेशीवरती आणि इथे आम्ही थोडीशी विश्रांती घेतलेली आहे आणि थांबलेलो आहे, कारण पुढे रस्ता थोडा बंद आहे. डांबरीचं डांबरी रस्त्याचं काम चाललेलं आहे, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे.
नको नको करू, आता बसायचं बेटा.
तर इथून आम्ही आता परत पुन्हा मागे निघणार आणि दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे. पण इकडचं दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल की बघा किती छान आंब्याचे वनराई इथे दिसत आहेत, आंब्याची कलमे लागलेली आहेत आणि आंब्याच्या कलमांना कैऱ्यासुद्धा लागलेल्या आहेत.
मला तोडतो.
मला वाटतं यावेळेला भरपूर प्रमाणात आपल्याला आंबे खायला मिळणार आहे, कारण असं कुठलंच झाड मी बघितलं नाही आजपर्यंत अजूनपर्यंत येताना की आंब्याच्या झाडाला कैऱ्या लागलेल्या नाहीत. आणि इथे पाहू शकता तुम्ही किती कैऱ्या लागलेल्या आहेत झाडाला आणि खूप छान वाटतंय. कोकणात आल्यानंतर आंब्याची झाडं, नारळाची झाडं, सुपारीची झाडं दिसली नाही, त्यामुळे कोकणात आलो नाही असंच वाटतं. तर इथे आल्यापासून आम्ही नुसते आंब्याची झाडे, काजूची झाडे आणि नारळाची झाडंच पाहतोय आणि हे दृश्य बघून मनाला खूप आनंद होतोय, कारण हे दृश्य आपल्याला इथे शहरात पाहता येत नाही, म्हणून हे दृश्य पाहण्यासाठी आपल्याला कोकणात यावं लागतं आणि कोकणात गाव असायला लागतं.
Bye Takshu, bye bye Takshu.
तर त्याच उद्देशाने आम्ही कोकणात आमचं स्वतःचं घर स्वप्नातलं बांधायच्या हिशोबाने आम्ही इथे आलेलो आहे. त्यासाठी आम्ही ते प्लॉट बघायला आलेलो आहे. त्या प्लॉटचे तर व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणारच आहे, plus तुम्हाला इकडची प्लॉटची माहिती पण तुम्हाला मी देणार आहे की आम्ही कुठे कुठे प्लॉट बघितलेले आहेत.
Monkey झोपलाय.
तर चला आता आपण वेळ न घालवता पुढच्या प्रवासाला निघूया.
लशाने रस्ता. आणि आता आम्हाला बघा या लाल परीचं दर्शन झालेलं आहे.
ए बस बस बस
कोकणामध्ये येऊन आपल्याला लाल परीचं दर्शन झालं नाही असं कधीच होत नाही, कारण जी मजा या लाल परीतून फिरायची आहे ती या प्रायव्हेट गाडीतून फिरायची नाही आहे.
बस. हा. थोडा फास्ट फास्ट.
कारण लहान असताना आम्ही आजीबरोबर जेव्हा आम्ही गावाला जायचो तेव्हा आम्ही या लाल परीमधूनच जायचो आणि ती त्या गाडीतून जायची, त्या बसमधून जायची जी मजा असायची ना ती काही औरच असायची. चारी साईडनी हिरवंगार, सगळीकडे आंब्याची झाडे, नारळाची झाडे, ते वळणदार रस्ते आणि ती लाल माती खूप बघायला छान वाटतं आणि असं वाटतं की आपण या कोकणामध्येच जन्म घेतलेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहे रत्नागिरी स्टेशनपासून नऊ किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या सोमेश्वर गावामध्ये. तिथे रस्त्याच्या कडेलगतच एक आम्ही प्लॉट बघितले आणि अतिशय सुंदर प्लॉट आहेत तिकडे. मेन म्हणजे प्लॉट आहेत ते एकदम रस्त्याकडे लगतचेच आहेत आणि आपली जी एस टी आहे, जी लाल परी आहे ती एकदम आपल्या दरवाजाच्या समोरूनच जाते. त्यामुळे ही जागा आम्हाला खूप छान वाटली. आणि इथे कसे प्लॉट्स त्या लोकांनी पाडून ठेवलेले आहेत, तीन गुंठे, दोन गुंठे, अडीच गुंठे अशा प्रकारे ह्या लोकांनी हे प्लॉट्स बांधून ठेवलेले आहेत. त्यानुसार त्याची प्राईस ठरलेली आहे. तर आता आम्ही हेच प्लॉट बघतोय आणि मला वाटतं इथे दोन तीन असे बंगले असे उभे राहिलेले आहेत. हा एक इथे बंगला एक उभा राहतो, तो पण मी तुम्हाला आतून दाखवते. हा जो इकडचा जो बंगला आहे माझ्या उजव्या साईडचा, तो तो आहे दीड गुंठ्यामध्ये बनलेला आहे. हा समोरचा जो बंगला आहे तो. आणि ही समोर सगळे ओपन प्लॉट आहेत बघा.
बघूया कसं घेते.
खूप छान आहे, एकदम हवेशीर आहे आणि खूप सुंदर वाटतं इकडे. आणि ते प्लॉट्स असे बाउंड्री टाकूनच त्या लोकांनी ठेवलेलं आहे. आणि आता हे जे दादा आहेत ते आम्हाला इकडच्या प्लॉटची माहिती देत आहेत.
त्याला अडीच लाख आहे ना पडीतच आहे. इकडे नाही.
आता आम्ही आलेलो आहे दीड गुंठ्यामध्ये बनलेला हा सॅम्पल बंगला आणि बैठी बंगला आहे हा खूप. आणि हा बंगला जर आपण बघितला तर आपल्याला एक आयडिया येईल की आपल्याला जर घर बांधायचं असेल तर आपण कशा प्रकारे बांधू शकतो. हा दीड गुंठ्यामध्ये बांधलेला बंगला आहे, बैठी बंगला आहे, सिंगल आहे. तर हा बंगला बघा, मला वाटतं हा वन बी एच के आहे आणि खूप छान बांधला आहे दा दादांनी आणि खूप सुंदर आहे बघा. खिडक्या पण आहेत आणि मस्त व्हेंटिलेशनसाठी खिडक्या चांगल्या छान दिलेल्या आहेत त्यांनी. बाथरूम पण आहे आणि बाथरूम आपल्याला इंग्लिश टॉयलेट आहे. इथे बेसिंग आहे. म्हणजे जे आपल्या शहराच्या घरात अवेलेबल ज्या फॅसिलिटीज आहेत ना, त्या या बंगल्यामध्ये दादांनी करून घेतलेल्या आहेत. एल टाईप किचन आहे इथे आणि किचन बघा किती मोठा आहे आणि प्रशस्त आहे एकदम किचन. जसं आपलं इकडचं शहरातलं किचन जे छोटं असतं तसं नाही आहे, खुल्ला आहे एकदम मोठं जागा. आणि मागचं अंगण तुम्ही बघू शकता, मागची पडवी तुम्ही बघू शकता. प्लस वरती टॅरेस आहे, वर बाहेरून शिडी दिलेली आहे टॅरेससाठी, तर आपण वरती पण जाऊन बघूया टॅरेसवरती. खूप छान आहे, हवा एवढी आहे ना, खूप हवा आहे, त्यामुळे मस्त छान वाटतंय जरा इथे. आणि सगळ्यांनाच एकदम मस्त वाटलंय, जागा एकदम छान वाटले. आणि टॅरेस बघा किती मोठा आहे आणि किती छान दिसतोय. प्रशस्त अशी जागा आहे आणि मुलाबाळांना खेळण्यासाठी मस्त टॅरेस आहे. अशा प्रकारे जरी तुम्ही बंगलो बांधला, बैठी बंगला, तरी वरती टॅरेस टाकला तरी मुलांसाठी भरपूर खेळायला जागा आहे. आणि वरून व जे टॅरेसवरून जे तुम्हाला दृश्य दिसतंय ते सगळ्या प्लॉटचे दृश्य तुम्हाला दिसतं आहे आणि तुम्हाला रस्ता पण दिसत असेल इथून. आणि खूप छान आहे बघा, मस्त सिंगल सिंगल असे बंगले जर सगळ्यांनी उभारले तर खूप छान वाटेल आणि छान दृश्य दिसतंय इथे वरून. आणि तो एक बंगला समोरचा आहे, तिथे पण मी तुम्हाला दाखवते. पण हा बैठी बंगला आहे, हा दीड गुंठ्यामध्ये बनलेला बंगला आहे. खालती वन बी एच के आहे मोठा आणि वरती प्रशस्त मोठा टॅरेस सुद्धा आहे. सतरा लाखाला पडलं ना, चांगलं आहे ना अपार्टमेंट.
जागा.
हम्म.
आता आपण दुसऱ्या मोठ्या बंगल्यात आलेलो आहे. ह्यांचं इथे बांधकाम बघा किती छान केलेलं आहे. इथे मस्त देवारा केलेला आहे बघा छान. आणि बाजूला व्हेंटिलेशनसाठी मस्त मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत. इथे स्टेअर्स आहेत वरती जाण्यासाठी. खालती वन बी एच के केलेले आहे त्या लोकांनी. आणि किचन पाहू शकता किती मोठा आहे. आणि जसे आपल्या घरात शहरातले जसं असतं घरामध्ये तसाच प्रकारे हा किचन ओटा आणि प्लस ट्रॉल्या वगैरे म्हणजे मॉड्युलर किचन टाईपमध्ये त्या लोकांनी छान केलेलं आहे. इथे डायनिंग टेबल केलेलं आहे. इथे बाथरूम आहे आणि स्टेअर्सनी वरती पण सुद्धा वरती पण एक बेडरूम आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आपण वरती जाऊया. तर स्टेअर्सने आता आपण वरती जाऊया आणि वरती पाहू शकता इथे एक बेडरूम आहे त्या साईडला. मस्त मोठा, म्हणजे पाहुणे वगैरे आले तर अशी प्रशस्त जागा आहे घरामध्ये. त्यांनी मस्त बांधकाम केलेलं आहे आणि व्हेंटिलेशनसाठी खिडक्या आहेत. आणि हा एक बेडरूम आहे आणि वरती टेरेससुद्धा आहे. इथे एक बेडरूम आहे, म्हणजे वरती दोन बेडरूम आहेत. आणि आता डायरेक्ट वरती टेरेसवरती जाऊया आपण. हे आहे वरती टेरेस आणि टेरेस पण पाहू शकता किती मोठा टेरेस आहे. हे बघा टेरेस बघा किती मस्त आहे, हवेशीर आहे आणि मुलांना खेळण्यासाठी अतिउत्तम आहे. आणि खूप छान मस्त बांधकाम केलेलं आहे दादांनी.
टॅरेस कुठे गेलं ग काचेचं?
वरतून जो लुक दिसतो ना एक नंबर. रस्ता बघा, तुम्हाला रस्ता दिसेल बघा. आणि सगळे प्लॉट्स जे पाडलेले आहेत तेही दिसत आहेत. आणि आता आपण जाऊया खालती.
कोण ग? स्वतःच तो मार्बल लावलाय. अगं इथे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता हा ही टॅरेस आपण बघितलीच नव्हती. मगाशी आपण हा रूम बघून गेलो पण हा टॅरेस आपण बघितला नव्हता. हा टॅरेस पण बघा किती छान आहे. आणि यांचं मेन म्हणजे कसं लोकेशन एवढं छान आहे ना, रो रस्ता टचमध्येच ह्यांनी जागा घेतलेली आणि हे बंगला उभारलेला आहे. तर रस्ता समोरूनच दिसतो आहे आणि आपल्या ग समोरची जी गाडी आहे ती आपल्या म्हणजे डायरेक्ट बंगल्यामध्येच डायरेक्ट येऊन उभी राहणार आहे ह्यांच्या. आणि तुळशी वृंदावन बघा मस्त खाली तयार केलेलं आहे त्या लोकांनी. आणि बाहेर अंगण बघा किती मस्त दिलेलं आहे. आणि हा टॅरेस तर मला मोस्टली मला हा टॅरेस खूप आवडला. म्हणजे असा टॅरेस केलेला आहे की पावसाळ्यात इथे चहा पार्टी वगैरे मस्त करू शकतो. आणि मस्त इथे झोका वगैरे पण लावून छान इथे मस्त निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. तर मला खूप छान वाटला हा बंगला आणि छान पद्धतीत बांधून घेतलेला आहे त्यांनी.
सो आता आम्ही इकडचे प्लॉट्स बघून आता आम्ही परतत आहोत हॉटेलवरती, कारण संध्याकाळ झालेली आहे आणि रात्र व्हायच्या अगोदर आम्हाला हॉटेलमध्ये जायचं आहे. कारण कसं ना, आम्ही खूप सफर करून आलेलो आहे, पोरं पण थकलेली आहेत आणि बाकीचे प्लॉट्स आम्ही उद्या बघणार आहोत, कारण दोन दिवस स्टे अजून आहे आमचा इकडे. तर आता आम्ही चाललेलो आहे हॉटेलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेहमी हसत राहा आणि मस्त राहा. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.